एखाद्या स्त्रीने जर ठरवलं ना तर ती घरातलं सगळं बघून, मुलांचं बघून घरामध्ये बसून पैसे कमवू शकते. तर मी पण सुरुवातीला असंच काही शोधत होते, त्याच्यासाठी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. पण यूट्यूब चॅनल जास्त काही लवकर ग्रो होत नाही आणि त्याच्यामध्ये लगेच इन्कम सुरू होत नाही. तर त्यामुळे हे ऑप्शन शोधलेलं आहे मी स्विंग ट्रेडिंगचं. तर बघू शकता आजचा व्हिडिओ.
हाय नमस्कार. तर ऐश्वर्याला आज सुट्टी आहे पावसामुळे. खूप जास्त पाऊस झाला रात्री आमच्या इकडं, रात्रभर पाऊस चालू होता. आणि ऐश्वर्याला खायची होती मोसंबी, त्याच्यामुळे इथं सोलून देते मी. तिला मोसंबी खायला खूप जास्त आवडती, पण सोलून द्यावं लागतं. आणि आजी बाबांनी मोसंबी आणल्या होत्या, तर ते सोलण्याचं काम सुरू आहे इथं. छान आहेत, गोड एकदम, आंबट नाही अजिबात.
हे बघा.
तर बऱ्याच मोसंब्या संपल्या आमच्या, म्हणलं खराब होऊन जातील त्याच्यामुळं. आणि सकाळी आमचा नाश्ता फळांचाच झाला. ऐश्वर्या काय काय खाल्ले बघ नाश्ता आज?
ड्रॅगन फ्रूट, अजून संत्री, सीताफळ, अजून ॲपल.
ॲपल. तर असा फ्रूटचा नाश्ता झाला आमचा आज सकाळी. आणि जेवण झालं, सगळं काम आवरलं आणि आता परत मोसंबी खायचं सुरू आहे ऐश्वर्याचं. सगळे फळं आमच्या आयुष्याला खूप जास्त आवडतात, आहे की नाही? आणि आता ऊन पडले थोडं थोडं, अजिबात ऊन नव्हतं दोन तीन दिवस झाले, तर आता थोडंसं ऊन पडलं, पण दुपारपर्यंतच ऊन पडतं आणि परत पाऊस येतो, असं चालू आहे आता सध्या. इथं सोलायचं पण काम सुरू आहे आणि इथं खायचं पण खायचं पण सुरू आहे. तर चला आता राहिलेली कामं आवरून घेऊ. स्वयंपाक झाला, भांडी झाले, बाकीचे राहिले आता कामं आवरायचे. तर मोसंबी खाऊन झाली आणि मोबाईलमध्ये मी अचानक बघितलं तर प्रॉफिट सुरू होता. स्टॉक घेतला होता दोन तीन दिवस झाले एक, तर त्याच्यामध्येच तर तो चार्ट लावते मी लॅपटॉपवरती आणि दाखवते कोणता स्टॉक घेतला होता. हा स्टॉक घेतला होता दीपक फर्टिलायझर, दोन तीन दिवस झाले आणि तो प्लस होता, परत मायनस गेला होता, जास्त नाही पण पाच सहा पॉईंट खाली आला होता. तर स्विंग ट्रेडिंगसाठी मी स्टॉक घेत असते. तर मी इथे एंट्री घेतली होती पंधराशे तीसला, वन डेवर लावतो. तर आता वन डेचा चार्ट लावला मी इथं आणि हे बघा इथं घेतला होता, इथं घेतला होता, इथं एंट्री घेतली होती आणि तो स्टॉक आता सध्या इथं आहे. पंधराशेपर्यंत गेला होता आता, पण हा रजिस्ट ह्या रजिस्टन्सवरून वरती गेला ना तर अजून इथपर्यंत टार्गेट भेटन पंधराशे अडुसष्टचं. तर इथं प्रॉफिट बुक करायचं आहे आता. तर स्विंग ट्रेडिंगसाठी जर अभ्यास करून स्टॉक शोधले ना तर ऑप्शन ट्रेडिंग करायची काहीच गरज पडत नाही, रोज प्रॉफिट होतो आणि मार्केट चांगलं नसलं तर आपण आपले पैसे पण जागेवर राहतात.
घरी बसणाऱ्या लेडीजसाठी याचं नॉलेज घेतलं ना तर खूप चांगलं आहे. आपलं सगळं काम बघून आपण स्विंग ट्रेडिंग चांगल्या प्रकारे करू शकतो आणि S I P, long term portfolio अशा माहिती घेतल्यानंतर खूप छान आहे शेअर मार्केट. फक्त ऑप्शन ट्रेडिंगमध्येच पैसा नसतो. तर इथं मी पाच मिनिटाची कॅन्डल लावलेली आहे. थोडासा खाली आला रिट्रेसमेंटसाठी, असं सरळ सरळ कोणता स्टॉकवरती जात नाही. तर पाच मिनिटाचे दोन कॅन्डल खाली आलेले आहेत. तर तर बघू आपण आता काय होतं ते. तर आपला स्टॉक चार टक्के प्लस आहे सध्या. तर चार ते पाच टक्के मी प्रॉफिट घेत असते आणि त्याच्यानंतर दुसऱ्या स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची. तर हा स्टॉक जर आज बुक केला तर दुसऱ्या स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची. शोधून ठेवलेले बरेच स्टॉक मी
कोणतं कोणतं शहर आहे?
आता इकडं शोधलेले आहेत ना बरेच. टार्गेट आणि स्टॉप लॉस मी लावून ठेवत असते. तर स्टॉप लॉस जरी हिट झाला ना तर प्रॉफिटमध्ये स्टॉक विकणार आहे आपला, आणि टार्गेट हिट झालं तरी पण प्रॉफिटमध्येच. तर खूप खाली घेतलेली एंट्री, पण चौदाशे तीसला एंट्री घेतलेली आहे आणि आत्ता सध्या चालू आहे चौदाशे ब्याण्णव. तर पंधराशे आठपर्यंत गेला होता आत्ता स्टॉक, पण त्याचं टार्गेट पंधराशे अडुसष्ट आहे. त्याच्यामुळं बघू आपण टार्गेटपर्यंत थांबू, नाही भेटलं तर मग तरी पण प्रॉफिटमध्येच विकणार आहे, काही टेन्शन नाही स्विंग ट्रेडिंग म्हणले की.
तर इथे मी चार्ट लावलेला आहे लॅपटॉपवरती आणि माझे बाकीचे काही काम आवरायचे राहिले होते, तर चार्ट बघत बघत मी काम आवरत होते. तर असं काही नाही की आपल्याला सारखंच लक्ष ठेवायला लागतं. होल्डिंगचा स्टॉक म्हणल्यानंतर आपण किती पण दिवस होल्ड करू शकतो, पण आता प्रॉफिटमध्ये आहे, मला प्रॉफिट बुक करायचं आहे, त्याच्यामुळे मी काम आवरत आवरत बघत होते चार्ट. तर बघू शकता इथं पाच मिनिटाची कॅन्डल लावलेली आहे आपण. तर थोडा स्टॉक रिट्रेसमेंटला खाली आला आणि तिथूनच थोडा सपोर्ट घेतलेला आहे. तर मी कपडे धुवून ठेवले होते आणि कपडे वाळायला टाकायचे राहिले होते, ते वाळायला टाकले कपडे आणि त्याच्यानंतर थोडा वेळ बसले, चार्ट बघितला तर बघू शकता तिथूनच सपोर्ट घेतलेला आहे स्टॉकने. तर कोणता स्टॉक सरळ सरळ वरती जात नसतो, थोडा वरती गेला की रिट्रेसमेंटसाठी खाली येतोच. तर ऐश्वर्या पण इथं अभ्यास करत होती. तर सगळ्याच गोष्टी आपल्याला बघावं लागतात, घरातले कामं, मुलांचा अभ्यास, तर त्याचबरोबर असं इन्कम चालू असला की आपल्याला कुठं जायची गरज पडत नाही, पण त्याच्यासाठी खूप जास्त नॉलेज घ्यावं लागतं. तर इथं मला तीन वर्षापेक्षा जास्त झालेले आहेत मार्केटमध्ये, पण सुरुवातीला मी काही अभ्यास केला नव्हता जास्त. तर मागच्या दोन वर्षापासून थोडा थोडा माहिती घ्यायला सुरू केली, अभ्यास सुरू केला, तर आता चांगलं प्रॉफिट होतं रोज. आणि कोणता स्टॉक वरती जाईल काय चार्टवर बघितल्यानंतर सगळ्या गोष्टी लक्षात येतात.
बघू आपण आता स्टॉकवर तिकडे माहिती
तर ऐश्वर्याला मला दुपारचं जेवण करायचं होतं.
मोठी होईल का?
ऐश्वर्या घरीच होती आज, तिला खायची होती बेसन पोळी, त्याच्यामुळे बेसन पोळी बनवून घेतली इथं दोघींसाठी. आणि अजून काही प्रॉफिट बुक केलेला नाही, तिकडं चार्ट लावलेला आहे मी लॅपटॉपवरती.
तर ऐश्वर्या आणि मी जेवण करायला बसलेली आहे इथं. तर बघा जेवणामध्ये बेसन पोळी, चपाती आणि कराळ्याची चटणी पण होती आणि इकडं लॅपटॉप पण चालू होतं.
ऐश्वर्या मी बसलेली इथं जेवायला. चला मग.
तर असा होता आपला व्हिडिओ. आणि बघू शकता इथं प्रॉफिटमध्ये स्टॉक आहे. तर पाच मिनिटाची कॅन्डल एक ग्रीन बनली होती सपोर्ट घेऊन. तर आता माझे बाकीचे काम आवरले, बराच वेळ झालेला आहे. तर बघू शकता किती फास्टमध्ये स्टॉक वर चाललेला आहे. तर माझं जेवण झालं आणि आता आपल्याला प्रॉफिट बुक करायचा. तर ग्रीन कॅन्डल छान अशा वरती चाललेल्या होत्या. तर इथं बघू शकता सातशे एकोणनव्वदचा प्रॉफिट चालू होता कमी जास्त. आणि आपण जे टार्गेट ठरवलं होतं ते पण टार्गेट जवळ स्टॉक आलेला आहे. तर आता आपल्याला स्टॉक बुक करायचा. तर असा होता आपला व्हिडिओ. आवडला.